५ जुलै रोजी महाराष्ट्राच्या राजकारणात ऐतिहासिक क्षण येणार. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन भाऊ तब्बल २० वर्षांनी एकत्र मोर्चामध्ये दिसतील. ५ जुलैपासून शिंदे गट झिरो होईल. शिंदेंच्या पक्षाला काही किंमत नसेल. त्यामुळं ५ जुलैचा ठाकरेंचा मोर्चा होऊ नये म्हणून भाजप आणि शिंदेंनी काड्या घालायला सुरुवात केली. फडणवीसांनी पाळलेलं मर्कट चेष्टा करणारं सदावर्ते नावाचं माकड टीव्हीवर येऊन ठाकरेंच्या नावाने ओरडतंय.
का हाल चाल बा? सब ठीक हो ना?
मराठी वाचवण्याच्या मुद्द्याच्या निमित्ताने का होईना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघं भाऊ भाऊ जवळजवळ 20 वर्षानंतर एकत्र येत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीने हा ऐतिहासिक क्षण आहे. शिवसेना सेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची अशी इच्छा होती की कधीतरी या दोन भावांनी भांडणं विसरून एकत्र यावं. या निमित्ताने ती इच्छा पूर्ण होते असं शिवसैनिक किंवा मनसैनिक म्हणतायत. हे दोन भाऊ एकत्र आल्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना यांचं धाबं निश्चितपणे दणाणलेलं आहे आणि या दोन भावांच्या ऐक्यामध्ये फूट कशी पाडता येईल याचे प्रयत्न सुद्धा सुरू झालेले आहेत. 5 जुलैला फडणवीस सरकारच्या हिंदी सक्ती विरुद्ध मोर्चा काढण्याचं राज ठाकरे यांनी ठरवलं आहे. म्हणजे राज ठाकरे यांनी शिवसेना नेते आणि उद्धव ठाकरेंचे विश्वासू संजय राऊत यांना काल रात्री फोन केला. संजय राऊत यांचं असं म्हणणं आहे की हा फोन आल्यावर मी उद्धव ठाकरेंकडे गेलो, उद्धव ठाकरेंशी बोललो. उद्धव ठाकरेंनी कोणतेही आडेवेडे न घेता ही सूचना मान्य केली. 5 जुलैच्या मोर्चामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघंही सामील होणार आहेत. हा महाराष्ट्राच्या दृष्टीने ऐतिहासिक क्षण आहे. मुद्दा असा आहे की 5 जुलैचा जो मोर्चा आहे तो प्रथम नीट पार पडेल का? आता उत्साहाचं वातावरण आहे. आता मनसे आणि शिवसेनेचे नेते सुद्धा वेगवेगळ्या पातळीवर भेटतायत वगैरे वगैरे. पण हा मोर्चा होऊ नये अशी सत्ताधारी पक्षाची इच्छा आहे, भाजपची इच्छा आहे आणि त्याबरोबर शिंदे यांच्या सेनेची सुद्धा इच्छा आहे. त्यामुळे या मोर्चामध्ये विघ्न आणण्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि शिंदेंची सेना दोघंही प्रयत्न करणार याविषयी काही शंका नाही. खरं तर एकनाथ शिंदे असं म्हणतात, आम्ही बाळासाहेब ठाकरेंचा वारसा पुढे चालवतो, मग मराठी माणसाच्या प्रश्नावर तुम्ही या मोर्चासोबत असायला हवा, पण तुम्ही सत्तेची लाचारी पत्करलेली असल्यामुळे तुम्ही मराठी माणसाच्या मोर्चासोबत नाही आहात, तुम्ही केवळ सत्तेमध्ये आहात आणि हा मोर्चा तोडण्याचा प्रयत्न करता आहात.
५ जुलैचा मोर्चा होऊ नये म्हणून काय काय उपद्व्याप भाजप करताय बघा. भाजपने आपली एक एक प्यादी पुढे करायला सांगितलेली आहे. त्यांचे प्रवक्ते तर आहेतच, केशव उपाध्ये वगैरे, ते तर बडबड करतातच आहे. पण गुणरत्न सदावर्ते नावाचा एक मर्कटचेष्टा करणारा प्रतिनिधी किंवा प्याद हे फडणवीसांनी कायम बाळगलेलं असतं. ते प्याद सुद्धा पुढे आलेलं आहे आणि ते असं म्हणतंय की या मोर्चावर बंदी घालावी वगैरे वगैरे. अशी बंदी काही घालता वगैरे येणार नाही. मी तुम्हाला सांगतो, लोकशाहीमध्ये मोर्चा काढण्याचा अधिकार हा प्रत्येक संघटनेला, प्रत्येक संस्थेला, प्रत्येक नागरिकाला आहे. त्याप्रमाणे हा मोर्चा निघणार आहे. त्यामुळे हा सदावर्ते नावाचा यकिश्चित माणूस काहीही बोलला तरी त्यात काही फरक होणार नाही. प्रश्न असा आहे, तो फक्त मुख्यमंत्र्यांचा माणूस आहे, मुख्यमंत्र्यांनी त्याला आजवर वापरलेला आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे भाजपचे प्रवक्ते असतील किंवा फडणवीसांचे दलाल असतील, हे थेट या मोर्चावर हल्ला करतायत. भाजपने कितीही अफवा उठवण्याचा प्रयत्न केला, कितीही चुकीच्या बातम्या पसरवण्याचा प्रयत्न केला उद्धव ठाकरेंना बदनाम करण्यासाठी किंवा या मोर्चाला बदनाम करण्यासाठी, तरी त्याचा आता फारसा उपयोग होईल असं मला वाटत नाही. ५ जुलैला मोर्चा निघणार आहे. त्यामध्ये राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, मराठी माणसाची एकजूट सत्ताधाऱ्यांच्या दमनशाही विरुद्ध, हिंदी लादण्याविरुद्ध या मोर्चामध्ये स्पष्टपणे दिसणार आहे. मुद्दा असा आहे की सरकार काय काय उपद्व्याप करू शकतं हे लक्षात घ्या. हा मोर्चा होईपर्यंत सरकार उपद्व्याप करणार. आजच त्यांनी एक उपद्व्याप केलाय. आजच्या वर्तमानपत्रामध्ये एक बातमी आली आहे की आता हिंदी भाषा फक्त तोंडी तोंडी शिकवावी असं शालेय शिक्षण मंत्री म्हणतायत. हा काय प्रकार आहे? हिंदीची सक्ती करायचीच आहे तुम्हाला असं जाहीरपणे सांगून टाका ना तुम्ही. आता लोकांचा विरोध आहे तर लेखी परीक्षा नको, फक्त तोंडी घ्या, हा काय प्रकार आहे? मला असं वाटतं ५ जुलैला मोर्चाचा दणका मिळाल्यानंतर सरकारला हा आदेश रद्द करावा लागेल. तो जर त्यांनी केला नाही तर अधिक उग्र आंदोलन करावं लागेल. मी सांगतो सरकार काय करेल, भाजप काय करेल विशेषतः, आणि फडणवीस काय करतील. कारण फडणवीस यांचं डोकं नेहमी विचित्र पद्धतीने चालत असतं. ते आता अफवा उठवण्याचा प्रयत्न करतील की राज ठाकरेंना भाजपची कशी फूस आहे हा मोर्चा काढण्यासाठी, याचं कारण या मोर्चाचं श्रेय राज ठाकरेंना मिळावं आणि महापालिका निवडणुकीत त्यांचं पारडं जड व्हावं अशी भाजपची इच्छा आहे, अशा अफवा उसरवण्याचा प्रयत्न करतील. म्हणजे जेणेकरून उद्धव ठाकरे नाराज व्हावेत आणि या मोर्चामध्ये त्यांनी सहभाग देऊ नये. माझं असं म्हणणं आहे, ५ जुलैपर्यंत, फार लांब नाही, ५ जुलैपर्यंत अशा अफवांवर विश्वास ठेवू नका.
मराठी माणसाची ताकद दाखवायची आहे तर आपल्याला अनेक अडथळे पार करावे लागतील. या अफवांवर विश्वास ठेवू नका. अगदी समजा फडणवीस राज ठाकरेंना भेटायला आले, शिंदे भेटायला आले, दादा भुसेंचं वगैरे काय राज ठाकरे ऐकणारच नाहीत, त्यांनी त्यांना उडवून लावलेलं आहे, आपण गेल्या बैठकीमध्ये बघितलेलं आहे. पण जरी फडणवीस आणि शिंदे भेटायला आले तरी राज ठाकरेंनी या मोर्चाच्या बाबतीत ५ जुलैच्या किंचितही माघार घेता कामा नये. माझी त्यांना विनंती आहे, हा तुमच्या विश्वासार्हतेचा प्रश्न आहे, तुम्ही आता तडजोड करू शकत नाही, राहावंच लागेल कणखर या भूमिकेवर. आता तुम्ही तडजोड केली तर तुमची विश्वासार्हता अजिबात संपून जाईल, भाजपने तुम्हाला विकत घेतलं असा आरोप होईल, हे लक्षात घ्या. पण एक गोष्ट सांगतो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची जर युती झाली तर मराठी माणसाला, विशेषतः मुंबईतल्या MMRDA इलाक्यातल्या मराठी माणसाला मोठं बळ प्राप्त होईल. आज पत्रकार तुळशीदास भोईटे यांचं एक मत मी ऐकलं, मला वाटलं ते महत्वाचं आहे. आपण असं म्हणतो की विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंना 10% मतं मिळाली आहेत आणि राज ठाकरेंना 1.5% 2% मतं मिळाली आहेत, दोघांची मिळून 12% मतं होतात. पण हे तेवढंसं खरं नाही असं भोईटे म्हणाले. याचं कारण MMRDA इलाक्यामध्ये ज्या विधानसभेच्या जागा येतात त्यामधलं मतदान बघितलं तर अनेक मतदारसंघात उद्धव ठाकरेंचं मतदान हे 20, 25, 30% वर जातं आणि राज ठाकरेंचं मतदानही 10-15% वर जातं. त्यामुळे या ज्या कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत, हे जे मतदारसंघ आहेत 36 MMRDA इलाक्यामध्ये, त्यामध्ये राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर त्याचा एक सकारात्मक परिणाम दिसून येईल. किमान मुंबईमध्ये 227 ज्या जागा आहेत महानगरपालिका, त्यातल्या अर्ध्या जागांवर, 110 जागांवर, 115 जागांवर या राज उद्धव युतीचा सकारात्मक परिणाम होईल आणि या जागा या दोघा भावांच्या पदरात पडतील असं म्हणायला जागा आहे. म्हणजे दोघं भाऊ जर एकत्र आले तर त्याचा निश्चितपणे पॉझिटिव्ह परिणाम या दोघांच्या बाजूने होणार, एवढंच आपण आज बोलू शकतो. म्हणूनच ही युती व्हायला फडणवीसांनाही नको आहे आणि शिंदेनाही नको आहे, कारण ही युती जर झाली तर मुंबईत शिंदे यांचा पत्ता कट होईल.
ठाण्यात ते काय करायचं ते करतील, पण राज उद्धव युतीचा परिणाम ठाण्यातही होईल, पुण्यातही होईल, नाशिकमध्ये होईल, हेही लक्षात घ्या, हेही लक्षात घ्या. 2-4 जागा पुढे मागे होतील कदाचित, पण अंतिमतः तुम्हाला जर ठाकरे ब्रँड टिकवायचा असेल तर एकत्र यावंच लागेल. ही मराठी माणसाच्या, महाराष्ट्राच्या हिताची गोष्ट आहे. आणि भाजप विरोधात जर दोन्ही भावांची युती झाली, दोन्ही भावांची आघाडी झाली, तर मला असं वाटतं भारतीय जनता पक्षालाही 2 पावलं मागे हटावं लागेल. लक्षात घ्या, ५ जुलैचा मोर्चा म्हणूनच महत्त्वाचा ठरतो. हा मोर्चा यशस्वी व्हावा म्हणून मराठीविषयी आस्था असणाऱ्या प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजेत. ज्यांना शक्य आहे त्यांनी मोर्चामध्ये सहभागी व्हायला हवं, ज्यांना मोर्चामध्ये सहभागी होणं शक्य नाही त्यांनी या मोर्चाचा वेगवेगळ्या मार्गाने प्रचार करायला हवा, लोकांना सांगायला हवं की या मोर्चामध्ये सामील व्हा.